आज लेकरांना हट्ट केला बैलगाडी झुपायची. तर हट्ट तर लय जबरदस्त आहे म्हणलं हे, कारण की बैल काय आवरत नाही, तरी दिले झोपून म्हणलं. प्युअर येसनीला, आता बारा महिने येसनीला जरी असले ते आवरत नाहीत, पण दोन्ही चाकाला रॉड लावला जेणेकरून बैल हळू न पळावा. कुत्र्यांचा बी साईडला भुकायला सुरुवात केली, कारण की मायडीन धरले होते आकडा म्हणून कुत्र्याला तळमळ उठायला लागली की हे बैलगाडी पळून जाते म्हणून. पण लागली पुन्हा सुरुवात पळायला, पण आवरू गेले. दादून लगेच पुढे आला आणि आवरू लागलं, पण दादूनच पुन्हा हातात कमान घेतली. आकडायला लय आवडतंय आणि ह्यांना लय मोठं काळीज लागतं ह्या बैल धरायला. दोघा दोघाला वाढ लागतंय तेव्हा आवडतात. पण हे चाकाला नवीन सिस्टीम केलेली आहे आपण. जोपर्यंत मोकळा आहे तोपर्यंत नाही, वजा असलं की चाकाला काढायचं नाही तोपर्यंत असं अडकवायचं. पण जबरदस्त जोशमध्ये बैल असतात, कितीही काही लावा, डांबूर लावले की एकदम धूम टाकून पळायला लागतात, जबरदस्त.